नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे चौऱ्याण्णव. श्रीपती श्रीपती विवाह तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदे. श्री मार्कंडेय तथ तच्छ्रुत्वान त्वानो देवेने विश्वरूप मुदाहृतं देवराजास्तव देवाः परम परम विस्मय मागताः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, भगवान श्री नारायण परदेशी विश्वरूप दर्शने वृत्त ऐकून देवराज इंद्र व देवगण महा आश्चर्यचकित झाले. पुण्यवान कमलाने उर्वशी अप्सरा पाहून त्रिभुवन साम्राज्याच्या लक्ष्मीने युक्त इंद्रदेव भयभीत झाले. राजा तेव्हा मौन श्रव घेऊन ते काहीच बोलू शकले नाहीत. श्री नारायणद्वारा कथित वृत्तांत व विश्वरूप दर्शन ऐकून महर्षी भृगूंनी कुंडात उत्पन्न केलेली श्री लक्ष्मी देवी विस्मित होऊन विचार करू लागली. कोणते व्रत, तप, दान, नियमाने, वृद्धांच्या सेवेने वा देव आराधना यापैकी कोणत्या उपायाने हे सर्व समर्थ श्री नारायणाचे माझे श्री नारायण माझे पती होतील. युधिष्ठिर, अशा प्रकारे चिंताग्रस्त कन्या लक्ष्मीने सती सतीने विचारपूर्वक सुचवले. लक्ष्मी बी भगवान श्री शंकराला तसे गायत्रीनेही प्रजापती ब्रह्मदेवाला तपस्येने प्राप्त केले. अन्य स्त्रीने स्त्री स्त्रियांनीही इष्टपती तपानेच प्राप्त केले आहेत. त्यामुळे तू तपाने श्री नारायणाला प्राप्त करू शकशील. त्यासाठी तूही तप कर. उग्र तपाने सर्व मनोरथ सिद्ध होतात. यासह तू तप करावे. श्री मार्कंडेय वदले. शत्रूंना अजिंक्य राजा सतीचे वचन ऐकून वचन ऐकून श्री लक्ष्मी श्री लक्ष्मी देवींनी समुद्र तटावर जाऊन खूप काळ महाउग्र तप केले. ती दिव्य हजार वर्ष खांबाप्रमाणे स्थित राहिली. तेव्हा इंद्र तेव्हा इंद्र आदी देव शंख चक्र गदा धारण करणारे श्री मा श्री लक्ष्मी देवीजवळ गेले. त्यांना पाहून श्री लक्ष्मी देवीने देवांना सांगितले, आपण मला त्वरित श्री विष्णू रूपाचे विश्वरूप दर्शन घडवा. देवगण घाबरले व लज्जित होऊन श्री नारायणाजवळ जाऊन म्हणाले, आम्ही विश्वरूप दर्शन घडवण्यास असमर्थ आहोत. आपणच कृपा करावी. त्यानंतर हे देव यथोचित स्थानी निघून गेले. श्री विष्णूने विचार केला, भृगुकन्या श्री लक्ष्मीदेवी उग्र तपाचरण करत देह जाळत आहे. त्याविषयी मी तिथे जाऊन श्री लक्ष्मीदेवीला इष्ट वर देऊन पुन्हा तप करेन अथवा पुन्हा ते विश्वरूप दर्शन घडवेन, ते जे देव देवदानवांना कठीण आहे. श्री मार्कंडेय वदले. त्यानंतर श्री विष्णू समुद्र तटास्थित श्री लक्ष्मीजवळ जाऊन म्हणाले, देवी, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्या इच्छेनुसार तू वर माग. तेव्हा श्री लक्ष्मी म्हणाली, हे जनार्दन, दुष्टजनांना हे जनार्दन म्हणजे दुष्टजनांना पीडित करणारे सत्पुरुष रक्षक, मी आपणास शरण आले आहे. जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर हे अनघ अरु अनघ जे रूप अप्सरांनी दर्शवले ते रूप मलाही दाखवावे. केशव भूतरक्षक, त्या अनंत विश्वरूपाचे मला दर्शन घडवावे अशी माझी इच्छा आहे. तसे गंधमादन पर्वतात जाऊन आपण जे जे तप केले त्याचा काय उद्देश आहे हेही सांगावे. हे प्रभू श्री विष्णू, जर हे जर हे विश्वरूप मिथ्या आहे तर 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 मला दर्शन घडवा. मी या रूपावर कोणत्याही प्रकारे श्रद्धा ठेवू शकत नाही. भगवान श्री नारायणबद्दल आपले अंतर्गत भाव जाणून अनेक यक्ष राक्षस यक्ष राक्षस आदी मायावी माईक इच्छेनुसार चक्रधारी चतुर्भुज श्री विष्णू स्वरूप होऊन माझ्याजवळ आले आणि माझ्याकडून तिरस्कृत झाल्यावर लज्जित होऊन परतले. श्री मार्कंडेय वदले, श्री लक्ष्मी देवीची विश्वरूप दर्शनाची प्रार्थना ऐकून भगवान श्री नारायणाला देवपूजित शंखचक्र गदायुक्त ते रूप सोडून ते उत्कर्ष विश्वरूप दर्शन घडवले आणि म्हणाले, जो पंचरात्रीच्या नियमानुसार माझे नित्य पूजन करेल तो स्वतः पूजा योग्य धन धान्य संपन्न तसेच सर्व भोगयुक्त होईल. सर्व धर्माचे मूळ निश्चितच ब्रह्मचर्य आणि उत्तम तप उत्तम तप आहे. त्यामुळे मी मूळ त्यामुळे मी मूळ श्रीपतीच्या नावाने स्थित असतो. ब्रह्मचर्य स्वरूपाली ब्रह्मशक्ती ब्राह्मीला मूळ ब्राह्मीला मूळ श्री म्हणतात. ती सर्व योगयुक्त असून पुण्यदायी, सर्व पापहारी व मंगलमय आहे. मी त्या ब्राह्मिणी मी त्या ब्राह्मी मूळ मूळ श्रीचा पती प्रभू वरदायी आहे. श्री जो नर्मदा जलात स्नान तसे व्रत नियमांचे पालन करून मूळ श्रीपती नामक माझे पूजन करतो तो इष्टफल प्राप्त करतो. प्रिये, जो उत्तम दान अथवा यथाशक्ती थोडे तरी दान देतो त्यास अन्य स्थानापेक्षा सहस्रपट पुण्य तिथे प्राप्त होते. तू त्या देशात जे पाहिले आहेस आणि हा निश्चय केला आहेस तेव्हा त्याचे पूजन करून उत्तम इच्छा तू निःसंशय पूर्ण करशील. देवांशी देवांनाही दुर्लभ वर तू माग. हे परमेश्वरी, दुर्गम सर संसाररूपी जंगलात मनु असलेल्या मनुष्याही ते वर प्राप्त होऊ शकत नाही. श्री लक्ष्मीदेवी उत्तरली, जगतदाता श्री नारायण, जगतपालक श्री नारायण, ब्रह्म परब्रह्मस्वरूप श्री नारायण, एकमेव उत्तम स्थान असे श्री नारायण, आपण माझ्या प्रसन्न आहे, माझे रक्षण करावे. प्रेमाने आणि प्रेमाने आपण मला सृष्टीकार्यात नियुक्त करावे आणि आपला आणि आपण मला प्रिय आहात हे मी आपल्यासारखे प्रिय व्हावे असा वर द्यावा. देव ग्रंथ ग्रथ गृहस्थाश्रम धर्म अर्थ कामाचे एक मानले गे कारण मानले जाते. त्या पुण्यश्रमाच्या अप्सरा पुण्यश्रमाचा आश्रय घेऊन मला कल्याणकारी नियोजित करावे. श्री नारायण वदले, देवी, तू नारायण नावाने गिरा म्हणजे वाणी पुन्हा पुन्हा माझी प्रार्थना केली आहेस, म्हणून इथे माझे नारायणगिरी नामक स्थान होईल. श्री नारायणाचे स्मरण केल्याने करोडो जन्माचे पातक नष्ट होते.
त्यामुळे सर्व पापांचा नाश होतो. म्हणूनही गिरी श्री नारायणगिरी नावाने संबोधितात. हे देवी, हे हा पर्वतराज सर्वांचे आश्रयस्थान असल्यामुळे गिरी म्हणतात. हा सुरासुर मनुष्याच्या मनुष्याच्या माझ्याप्रमाणेच आश्रय आहे. हे सुन सुनयना, जो माझ्या मंडलात उत्तम देवस्वरूप श्री नारायण नारायणगिरीची पूजन करेल तो दिव्य तो दिव्य ज्ञान संपन्न शरीराची दिव्य हालचाल करत दिव्य भोग उपभोगून दिव्य लोक प्राप्त करेल. श्री मार्कंडेय वदले. श्री लक्ष्मीदेवीला श्री नारायण जेव्हा सांगत होते तेव्हा समुद्राजवळ तेव्हा समुद्रावर त्या वन प्रदेशात इंद्र आदी देवा देवगण व महर्षी आले. त्यानंतर श्री नारायणच्या चिंतनाचा विचार करून देवराज इंद्राने त्या कन्येला योग्य श्री नारायणासाठी तिला मागितले. शिवाय धर्मात्मा भृगूने ती कन्या दिली. राजर्षी देवार्थ सावध होऊन धर्माने देवाधिदेव श्रीनारायणचा विवाह श्री लक्ष्मण विधीपूर्वक केला. युधिष्ठिर राजाने विचारले, धर्माने श्रीनारायणचा विवाह श्री लक्ष्मणाचा विधीपूर्वक केला, हे जे आपण सांगितले त्यात विधी होता का? तसे भृगु महर्षींनी दक्षिणा दिली होती का? त्या विवाहात काय श्रुक श्रु श्रुवचे ग्रहण करणार कोण होता? ब्राह्मण श्रेष्ठ सदस्य कोण होता? त्याचे काय अनुभव होता? हे सर्व विस्ताराने मला सांगावे. तुमच्या वच वचनामृताच्या सेवनाने मी तृप्त नाही. मी मार्क श्री मार्कंडेय वदले, युधिष्ठिर, मी त्या देव श्री नारायणचा विवाह यज्ञ तप तसे उत्तम आचरणपूर्ण गुण गुण सांगण्यात भगवान श्री ब्रह्मदेव समर्थ नाही, तरीसुद्धा मी संक्षेपाने कथन करतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्या विवाह यज्ञ श्री ब्रह्मदेव आणि सप्तर्षी श्रुक श्रुक व श्रुव घेऊन अग्नीत हवन करत होते. राजा, तिथे समुद्रसहित पृथ्वी माता वेदी वेदी होती. राजश्रेष्ठ समुद्रात राजश्रेष्ठ समुद्राने भ ब्रह्मर्षीला रत्न रत्न दिले. श्री कुबेराने रत्न श्री कुबेराने सर्व ब्राह्मणांना इच्छित धन दिले. शत्रुमर्दन करणाऱ्या राजा विश्वकर्माने देव महर्षी करता रत्नजडित नाना प्रकारचे आकर्षक अनेक भवन निर्माण करून दाखवले. देवराज इंद्राला दाखवले. राजेंद्र, ते तेव्हा इंद्रदेवाने कपिल कपिष्ठल, शौनक, बाष्कल, छागल आदी अजून अत्री गौत्री गोत्रीय ब्राह्मणांना विचारले व त्यांसुद्धा सांगितले, तुमची काय अपेक्षा आहे? तुमच्या तुमच्या इच्छेनुसार काय मागावे? रंगीबेरंगी रत्नाचे भव भवन पाहून ते ब्राह्मण सर्वेश्वर सर्वेश्वर सर्वेश्वरेश्वराला म्हणाले, भगवान, देव ऋषींचा हा संगम उत्तम फलदायी आहे. देवस्वामी, या पुण्यस्थळी आम्ही सदा निवास करू इच्छितो. देवराज इंद्राने त्यांना पुन्हा सांगितले, सत्य धर्मात असे तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे जोपर्यंत इथे वास्तव्य करू इच्छिता तोपर्यंत तुम्ही वास्तव्य करावे. श्री मार्कंडेय वदले, नृपश्रेष्ठ, तुम्ही विचार तुम्ही विचारले की त्या विहारात यज्ञात ऋत्विज सदस्य कोण होते ते ते मी सांगतो. तुम्ही आता लक्षपूर्वक ऐका. या यज्ञात सनत्कुमार आदी सभासद सभासद होते. अत्री, अंगिरा आणि मरीचीने उद्गाताचे म्हणजे यज्ञाचे सामवेद म्हणणाऱ्या ऋत्वी ऋत्विक ऋत्विजाचे कार्य केले. धर्म महर्षी वशिष्ठ विवाह यज्ञकर्मा ऋत्विज होते, तर महर्षी जनकांना ब्रह्मोत्तर दिले हो दिले होते. इंद्राने त्यांना छत्तीस हजार गावे दिली. इंद्र देवेंद्राने तसेच कार्य केले की ज्यामुळे लक्ष्मी की की लक्ष्मी श्रीलक्ष्मी व श्रीपती नारायण संयुक्त झालेत. ब्रह्माला अग्नीत हवन करताना देवगणांनी ज्या ज्या प्रदेशात स्थित होऊन ब्रह्मचे ब्रह्माचे ब्रह्माचे मस्तक पाहिले त्या प्रदेशापर्यंतचा भाग ललाट नावाने प्रसिद्ध झाला. तो प्रदेश देवऋषींनी सेवित आज सेवित अजूनही श्रीपतीचे पुण्य पुण्यक्षेत्र आहे. हे स्थान आश्चर्यमय दिव्य स्थान आहे. शिवाय दिव्य सिद्धीने युक्त आहे. त्यानंतर ब्राह्मणाच्या पंक्तीत एका स्थानी बस बस बसण्यात दक्ष असताना पृथ्वीचे देव देवी श्री दक्ष असताना श्री लक्ष्मीदेवी देव श्रीपतीला म्हणाली, भृगु आदी ऋषींचे शिष्य हे व्रतधारी ब्राह्मण इथे उपस्थित आहेत. देवराज इंद्राने मरीची आदींना उप स्थापित केले आहे. इथे खूप इथे खूप व्रतधारी नैती नै नैष्ठिक ब्राह्मण आहेत. काही प्रजापती प्र काही प्रा प्राजापत्य व्रतधारी तर कोणी ब्राह्मण व्रताचे पालन करणारा स्थित आहेत. मी आपल्या कृपेने त्या सर्वांना स्थापित करू इच्छितो. श्री मार्कंडेय वदले. त्यावेळी त्यावेळी अति कौतुकाने भगवान श्री शंकराला विविध धर्मा विविध कार्यात मग्न सर्व व्रतधाऱ्यांनी विचारले, तुम्ही सर्वांनी वे वृत्तिभेद का आहे? तेव्हा कृष्ण मृगचर मृगचर्मधारी श्री नारदमुनी सतीचे पती श्री शंकराला सांगितले, देव हे नैष्ठिक ब्राह्मण आहेत. हे श्रेष्ठ ब्राह्मण सुंदर वस्त्रांनी आच्छादित सुप्त गुप्तस्थानी असावेत. राजा, हे चोवीस हजार ब्राह्मण प्रजा प्राजापत्य व्रत करणारे आहेत. हे सदाशिव, हे अन्य ब्रह्मचर्य व्रतात स्थिर स्थित ब्रह्मविचार करणारे बारा हजार ब्राह्मण आहेत. श्री नारदाचे वचन ऐकून देवगण व देवऋषींना खूप छान, खूप छान, खूप छान असे मानले, तर काही लोकांनी काहीच प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. त्यावेळेस श्री लक्ष्मीदेव लक् श्री लक्ष्मी देवीने भक्तिपूर्वक त्या ब्राह्मणाला बोलवले आणि त्यांना नमस्कार करून म्हटले, ब्राह्मण, माझ्यावर कृपा करा. या ठिकाणी विश्वकर्मा निर्माण केलेले छत्तीस हजार भवन आहेत, त्यात आपण निवास करा. हे ब्राह्मण अतिसंपन्न होऊन तसेच तसेच होईल अशी प्रतिज्ञा करून धनाचे प्रसन्न धनाचे धनधान्याने संपन्न मनोरथ सिद्ध झालेले, सर्व कामना पूर्ण झालेले, कर्मफलांची आसक्ती नसले ते तिथे निवास करू लागले. अशा तऱ्हेने श्री लक्ष्मीदेवीने त्या ब्राह्मणाच्या भवना भवनांची सोय केली. शिवाय त्याचे ती पालन करू लागली. भगवान श्री विश्व श्री विष्णू तिथे चतुर्विध रूपात स्थित झाले. त्या प्रकारे विवाह यज्ञ संपन्न झाल्यावर ऋषींनी त्यांना विचारले, श्री नारायण, आम्ही अवभृत स्नान कुठे करावे? श्री नारायणांनी स्वतःच्या चरण कमलापासून श्री नर्मदाच्या मध्यभागात पवित्र श्री गंगेचे जल सोडले. श्री नारायणचे चरण कमलापासून निघणारे जल पाहून त्यांचा गौरव जाणून मुनिवर्य विस्मित झाले. श्री रुद्रासहित सर्व देव ऋषींनी आश्चर्ययुक्त होऊन तिथे उत्तम कथा केली. ऋषींनी विचारले, हे शिव शिव शंभू महादेव, आपण सांगावे की विष्णूची की श्री विष्णूच्या चरणकमलापासून उत्पन्न अत्यंत मोहित करण्या अचानक जलोत्पत्ती जलोत्पत्ती का झाली? भगवान श्री शंकरांनी सांगितले, देव, मी हे श्री विष्णूचे चरणोदक समजतो. तेथील स्ना स्नान दश अश्वमेधाचे अश्वमेधाच्या अवभृत मना मान स्नानापेक्षा श्रेष्ठ आहे. तुम्हाला श्रीपती पूजनीय आहेत. अवभृत स्नान कुठे होईल असा प्रश्न विचारल्यावर तुमच्यासाठीच ते निर्माण केले आहे. हे दे आहे. देवगण महात्म्य समजून जिथे स्नानाचे फळ जे फळ मिळते ते कोणाला कथनीय नाही. तेव्हा मी यापेक्षा जास्त काय सांगावे? श्री मार्कंडेय बोलले, हे भरत वंशोत्पन्न राजा, हे सांगून श्री शंकरला आदी देवगणापासून आदी देवगण स्नान करून जसे आले आले होते तसे निघून गेले आणि त्यानंतर सर्व देव ब्राह्मणांनी आपल्या आपापल्या भवनांना आश्रय घेतला. महाराज महाराज हे सर्व पापनाशक तीर्थ आहे. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पती पती श्रीपती विवाह तीर्थ महात्म्यवर नावाचा एकशे चौऱ्याण्णव अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.